नमस्कार, मी सो रेणुका सुरेश सोनवणे, सोनिया महिला बचत गटाचे अध्यक्ष आहे. मी 1997 साली Mumbai मध्ये Dharavi येथे लग्न होऊन आले. लग्नानंतर मी भरपूर संघर्ष केला. हळूहळू छोट्या मोठ्या गोष्ट कामं करत गेली. माझी खूप नाजूक परिस्थिती होती. मिस्टरांच्या पगारामध्ये ते आम्हाला काही परवडत नव्हतं घरामध्ये खर्च वगैरे करण्याचं. हळूहळू स्थानिक लोकांना खानावळीचं जेवण वगैरे बनवून त्यांना जेवण द्यायला लागले. मिस्टरांना थोडासा हातभार म्हणून मी छोटी मोठी असे अंगणवाडीतले हे कामं करू लागले. वापस नंतर मग आम्हाला कळालं की महिला बालकल्याणचे बचत गट चालू होतात महिला बालकल्याणच्या अंतर्गत. तर मग आम्ही ते येऊन ते आमचे CDO होते BMCचे, त्यांना आम्ही भेटत गेलो, साहेब असं कसं करायचं. त्यांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केलं, म्हणजे तुम्ही स्वतः करा आणि तुमच्या वस्तीमध्ये पण सगळ्याकडून करून घ्या. मग मी 2011ला माझा सोनिया महिला बचत गट BMCमध्ये जी नॉर्थमध्ये मी तो स्थापन केला. माझ्या एका बचत गटामुळे मी आज 5000 महिला बचत गटांना इथे आणलं. महिलांना एका बचत गटामध्ये आम्ही 10 महिला होतो. त्या महिलांनी भरपूर सपोर्ट केला मला बचत गट चालू करण्यासाठी. महिला पण आमच्या बचत गटामध्ये काम करू लागल्या. महिलांच्या हाताला रोजगार लागला. 2013ला स्वच्छ Mumbai प्रबोधन अभियान असा एक मोठा प्रकल्प आला. मग आम्ही त्याच्यामध्ये सहभाग घेतला. मग आम्ही 10 महिलांनी एकत्र येऊन तिथला पूर्ण वस्ती साफसफाई एकदम चकाचक केली. एक वेळ अशी होती त्या वस्तीमध्ये आपण पाय ठेवू शकत नव्हतो, अशी वस्ती आम्ही एकदम चकाचक केली. कचऱ्याचं रिसायकलिंग कसं करायचं ते आम्ही सुरुवात केली. मग आता आमच्या घरी आज पण महिला घरोघरी जाऊन सुका कचरा वेगळा आणि ओला कचरा वेगळा घेतात. सुका कचऱ्याची गाडी येते आमच्याकडे, तो आम्ही महानगरपालिकेला देतो, ओला कचरा आम्ही देतो. मी सकाळी 4 ते 4:30 वाजता उठते. नंतर आम्ही घरातली सगळी कामं आवरते. नंतर आम्ही सगळ्या महिलांना एकत्र फोन करून सकाळी 7:30 वाजता आम्ही वस्तीमध्ये बोलवतो. सगळ्या महिलांना एकत्र घेतो. नंतर आम्ही प्रत्येकाने ठरवल्याप्रमाणे प्रत्येक एरिया आम्ही आपला साफसफाई करायला घेतो. नंतर दुपारी 3 वाजता वापस भेटतो. मग 3 ते 5:30 6 वाजेपर्यंत आम्ही आमच्या वस्तीमध्ये आपली Mumbai स्वच्छ कशी राहील त्याचे आम्ही सगळ्यांना घरोघरी जाऊन मार्गदर्शन करतो. Mumbai महानगरपालिकेची मी खूप आभारी आहे. Mumbai महानगरपालिकेने माझे नाव माननीय पंतप्रधान साहेबांकडे माझं नाव सजेस्ट केलं आणि मला स्वच्छता दूत म्हणून नेमण्यात आलं आहे. माझी Mumbai स्वच्छ ठेवण्यासाठी मी दिवस रात्र प्रयत्न करणार आहे.